परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ जालन्यात आंबेडकरी संघटनांचा रास्ता रोको आंदोलन. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ जालना येथे आंबेडकरी संघटनांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. जालना शहरातील चंदनझिरा भागातील जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलंय. परभणीत कोम्बिंग ऑपरेशन करण्याचे आदेश देण्यात अधिकाऱ्यांचे निलंबन करावे, तसेच परभणी येथे झालेल्या दगडफेक प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे, अशी मागणी भीमसैनिकांनी केली आहे. दरम्यान चंदनझिरा पोलिसांना मागण्यांचं निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलंय.
काय आंदोलन केलं आज, काय?
परभणी येथील झालेली घटना, संविधानाच्या पुस्तकाची जी विटंबना झाली, त्याच्यानंतर तेथील जे पोलीस प्रशासन आहे, PI जो घोरबंद याने कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बौद्ध वस्त्यावर जाऊन त्यांनी महिलावर पुरुषावर अमानुष छळ केला, लाठीचार्ज केला. त्या लाठीचार्जमध्ये आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा मृत्युमुखी पडला. त्याच्या विरोधात आम्ही आज शांततेने इथं चंदनझिरा परिसरामध्ये हवेवर निदर्शनं करून आंदोलन करून त्यांनी रस्ता रोको केलेला आहे. आमची एक प्रमुख मागणी असेल की तेथील संबंधित अधिकारी त्यांना निलंबित करण्यात यावं व त्यांच्यावर 302 गुन्हा हत्येसारखा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. याच्यासाठी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही याच्यानंतरही आता जर न्याय नाही मिळाला तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहोत सरकारला. त्या PI जो घोरबंड आहे हा भीमा कोरेगावच्या याच्यामध्ये त्याने अशीच लाठीचार्ज केला होता बौद्ध समाजावर, दलितावर. त्याचा खूप तो जातीवादी आहे, त्याचं निलंबन करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्यांनी कोणी कोम्बिंग ऑपरेशनचा ज्या अधिकाऱ्याने आदेश दिला त्या अधिकाऱ्याला सुद्धा निलंबन करण्यात यावं, त्याच्यावर सह आरोपी म्हणून सगळे त्याला हत्येच्या गुन्ह्याखाली त्यांनाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. अंबादास चितेकर.
Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.